बरं, काय नाव तुमचं?
अलका.
हां, आणि काय त्रास होता तुम्हाला?
मानेचा त्रास होता अगोदर. मानेच्या नंतर मग ते गोळ्या औषधं दिले, त्यांनी पट्टा दिला लावायला.
ओके. किती दिवसापासून त्रास होता?
8 महिने.
ओके. आणि काय त्रास होता नेमकं ते सांगा.
तिथं गॅप पडलेला होता ना.
मानेमध्ये गॅप सांगितलं होता.
हो, मानेत सांगितलं, मग परत हातात सांगितलं तिथं.
हां. हां. ओके. आणि कसा त्रास व्हायचा नेमका ते? काय वेदना व्हायचं?
असं कळ लागायची.
हां.
असं दुखायचं इथं.
असं हे व्हायचं.
इथं पण पूर्ण दुखायचं.
ओके.
हाताला पूर्ण कळाची मुंग्या यायच्या.
ओके. मग काम करता यायचं का तुम्हाला एवढ्या याच्यावर?
नाही, 3 महिने कामच नाही केलं.
झोप वगैरे लागायची का?
रात्री 12-1 वाजेपर्यंत नाही.
नाही का? तर मग किती डॉक्टरांनी गेले आणि डॉक्टरांनी काय काय सांगितलं तर?
काय सांगितलं त्यांनी, आधी इंजेक्शन दिलं इथं.
मानेमध्ये.
हो, मग तरी पण नाही राहिलं.
ते इंजेक्शनला किती खर्च आला?
ते 5,000.
5,000 रुपये खर्च आला. ओके. तेवढं इंजेक्शन घेऊन पण काही फरक नाही का?
नाही. मग नंतर मग गोळ्या औषधं चालू केले.
त्याच्यानंतर?
याचं तुमच्यासारखं मग इथं ते लावले त्यांनी.
हां.
आधी ते लावायचं, मशीन लावायचं, नंतर मग शेकवायचे 15 मिनटं.
हां.
मग व्यायाम, तिथंच व्यायाम करायला लागले.
फिजिओथेरपी पण घेतली ते बाहेर.
आता व्यायाम करायचे 350 रुपये रोज.
हां. हे असं किती दिवस चाललं होतं?
2 महिने.
2 महिने चाललं, तरी काही फरक नाही.
<laughs> नाही नाही, मग हे 7 दिवस केलं ना, मग 7 दिवसानंतर मग आराम पडला.
मग नंतर डॉक्टरने काय सांगितलं? हां. कुठं?
तिथंच पिंपरीकडे.
ओके. हां. मग पुढे?
हां हां. मग ते नंतर मग राहिले 2-3 महिने, मग परत त्रास व्हायला लागला, मग तुमच्याकडे.
हां. परत त्रास होता. ओके. आता माझ्याकडे आल्यानंतर किती फरक पडला?
तरी तरी आता जवळजवळ म्हणजे 80-90%.
बऱ्यापैकी फरक पडला, 80-90%.
हो.
हां. मग काय वाटतं आमच्याकडे आल्यानंतर? बऱ्यापैकी आहे का नाही?
हो.
ठीक आहे. आता नेमकं झालं काय होतं ते सांगतो.
तर फक्त हाताला कळ लागते, मुंग्या येतात.
हां. ठीक. कोण पण राहील त्याला मी काही नियम सांगतो.
हां, आणि फक्त.
आता तिथे 10-1% राहिले.
हो.
आता ते राहिलं काय, ते कशामुळे राहिलं ते पण सांगतो आणि परत प्रॉब्लेम होऊ शकतो का नाही होत ते पण सांगतो. आता तुमच्या मानेमध्ये C4 5 6 मध्ये गॅप होता, म्हणजे दोन्ही ठिकाणी वरती खाली सरकली पाहिजे. ती खाली सरकल्यानंतर त्याची जी गादी असते ती बरीच बाहेर आली.
हो.
गादी बाहेर आल्यामुळे तिथून ब्लड सर्क्युलेशन मानेला, ब्रेनला, छातीला, पाठीला, शोल्डरला, हाताला होत नव्हतं.
हो.
म्हणून ज्या ज्या पार्टला ब्लड सर्क्युलेशन झालं नाही ते जे ऑर्गन डॅमेज झाले, कमकुवत झाले. आता ती ब्लड सर्क्युलेशन शोल्डरला होत नव्हतं म्हणून खांदा दुखायचा.
हो.
तीच नस तुमच्या टेनिस एल्बोला कनेक्ट होती का, टेनिस एल्बो दुखायला. तीच नस परत पंजाला, जॉईंटला कनेक्ट होती, म्हणून हा पंजा पण त्रास द्यायला लागला, बोटांना मग यायला लागल्या, कळ लागायला लागली, ताकद, हाताची ताकद गेली.
हो.
पण हेच डॉक्टर लोक आधी समजलं.
इथं पण खूप तर दुखतं का?
हां, तर त्याच्यामध्ये कळ लागायची वगैरे. पण हे बाकी डॉक्टर समजत नव्हतं. प्रत्येक पार्टचं वेगवेगळी ट्रीटमेंट चालू होती, बरोबर.
चालेल.
मग ती प्रॉपर ट्रीटमेंट झाली की नाही?
मग काय गोळ्या द्यायचे.
हां, मग गोळ्या काय ते टेम्पररी असतात. याच्यावरती तुम्ही मरेपर्यंत, माझं चॅलेंज आहे कोणत्या डॉक्टरला, थर्ड स्टेजच्या रेंजमधलं जे पेशंट असेल तर त्या पेशंटचा आजार परमनंटली मेडिसिननी बरा करून दाखवायचा. चॅलेंज आहे कोणत्या भारतातल्या कोणत्या डॉक्टरला चॅलेंज आहे, तो आजार परमनंटली मेडिसिननी बरा होऊ शकत नाही. फर्स्ट स्टेजमध्ये होतो, पण तो पण प्रॉपर नाही होत, असं आहे. आता कोणता पण आजार हाडाचा जो असतो त्याला नियम आले, पथ्य आले. म्हणजेच आता तुम्हाला नियम आहे थोडे दिवस तुम्हाला ह्या खांद्यावर झोपायचा नाही, हाताला झटका द्यायचा नाही, दोन दोन उशा घ्यायचा म्हणजे तक्का वगैरे घ्यायचा, डोक्यावर खांद्यावर वजन घ्यायचं नाही 15-20 किलोच्या पुढं. तुम्ही वजन घेतलं तर परत त्रास आहे, कारण की हा जो आजार आहे 80% रिकवर होतो, 20% राहतो.
हो.
जसं एकदा बीपी डायबिटीज आजार लागला तो मरेपर्यंत असतो, जसा हाडाचा आजार पण मरेपर्यंत असतो. पण त्याला तुम्ही नियमात राहिले कोणत्या प्रकारचा त्रास देत नाही. नियम तोडला की दुखणं चालू. म्हणून तुम्हाला नियम आहे, नियम तोडला तुम्हाला एका महिन्याच्या आत त्रास होणार, नियम नाही तोडला तुम्हाला मरेपर्यंत त्रास होणार. समजलं? म्हणजे
आपण मग आता घरातलं यायचं तर काम तर करावंच लागतं ना, स्वयंपाक ते.
हलकं काम, जड काम म्हणजे आता तुम्हाला बादली उचलायची उदाहरण, ह्या हाताने उचलायची, या हाताने उचलायची, झोपायचं तर या खांद्यावर थोडे दिवस झोपायचं आणि या खांद्यावर झोपायचं, डोक्यावर वजन घ्यायचं नाही, खांद्यावर वजन ह्या घ्यायचं, उठताना तो हात खाली टाकायचा.
हा, तेच ना. होतं.
हे 3-4 नियम आहे बस.
मग उशीला उशी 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 मानेखाली, हा पातळच 1 किलोची बनवली.
उशी पातळ घ्यायची, उशी जेवढी सहन होईल तेवढी. ठीक आहे, ह्या गोष्टी लक्षात ठेवा, नाही तर काय तुम्ही म्हणशाल की किती डॉक्टर केले काय उपयोग नाही.
हा, ते <laughs> काय
समजलं? हे आमचे चॅनल टाकून तिकडून बघून घ्या नंतर. हां, पालथं झोपा, सगळं देतो.
आता गोळ्या वगैरे
ही साईड की ही साईड? हां, पालथं झोपा, डोकं तिकडे. हां, पालथं झोपा, हात खाली करा, तो पण हात खाली, बॉडी लूज, रिलॅक्स, बस. इकडे म्हणताय, बस, रिलॅक्स. एका कानात झोपा, इकडे माझ्याकडे तोंड करा, करा इकडं, एका कानात उशीर झोपा ना असं करा, असं कमरेवर रिलॅक्स. पाय इकडे, डोकं तिकडे, डोकं तिकडे, पाय इकडे, करा असं. हां, पाय इकडे, डोकं तिकडे, पालथं झोपा. मॅडम इकडे, डोकं इकडे, पाय तिकडे.
माझ्याकडे.
200 लेडीज. नवीन. वेतन काम.
मग.